दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घड्याळ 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 घड्याळ.
पेठ तालुक्यातील जनतेच्या मनात झिरवाळ यांचे विशेष स्थान आहे. काल महायुतीचे उमेदवार नामदार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारसभेसाठी खेडोपाडी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांच्या मुखात घड्याळच हवे अशी एकच हाक ऐकायला मिळाली. तालुक्यातील नागरिकांनी स्पष्टपणे नव्या उमेदवाराला नाकारले आहे. मागच्या रांगेत बसणारे उमेदवार नकोत, आम्हाला अनुभवी आणि जनतेच्या हितासाठी काम करणारे झिरवाळच हवे, असे नागरिकांनी ठामपणे व्यक्त केले आहे.
नवीन उमेदवार का नको? तर महत्त्वाचा अनुभव हा खूप मोठा महत्त्वाचा असतो. आपण नवीन उमेदवार निवडून द्यायचा, तो बसेल. जर आपण याच्या विधान भवनाचा विचार केला तर तो बसेल मागे, असं नको. आम्हाला अनुभवी उमेदवार पाहिजे आणि ह्या कामासाठी आम्ही झिरवाळ साहेबांना निवडून देणार आहोत.
प्रत्येक गावातून झिरवाळांना जोरदार पाठिंबा मिळत असून प्रचार सभेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. झिरवाळ यांचे काम आणि त्यांच्या नेतृत्वाची छाप तालुक्यातील लोकांवर स्पष्ट दिसून येत आहे. या तळागाळातील नेत्याला निवडून येण्यासाठी सर्वच मतदार मोठ्या अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.